हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका ॲडव्हेंचर भरलेल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत kalavantin durg दुर्गला भेट देण्यासाठी, जो की आहे आपल्या महाराष्ट्रातला दोन नंबरचा मोस्ट डेंजरस फोर्ट. तर मित्रांनो, आपली ही पाचवी वेळ आहे की आपण कलावंतीण दुर्गाला जातो, त्याच्यामुळे इथली बरीचशी माहिती आपल्याला आहे, रस्ते वगैरे कुठून जायचं, कसं जायचं. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण भेटूयात कलावंतीण दुर्गावरती. मित्रांनो, आपण सध्या आहोत panvel स्टेशनवरती. इथून आपण खोपोली किंवा लोणावळा मार्गे जाणाऱ्या बसने आपण उतरणार आहोत शेडुंग फाट्याला आणि शेडुंग फाट्यावरती आपला एक फ्रेंड येणार आहे. तर तिथून पुढे आपण जाणार आहोत ठाकूरवाडी गावात. तर मित्रांनो, मी शेडुंगपासून पुढे कसं जायचं ते पण सांगतो. तिथं काही रिक्षा वगैरे उभा असतं, तर त्यांच्यासोबत बोलून तिथं रेंट वगैरे किती लागेल ते पण तुम्हाला अपडेट करतो. मित्रांनो, हाच आहे शेडुंग फाटा. इथून आपल्याला आतमध्ये जायला लागतं आणि इथं आपल्याला रिक्षा वगैरे पण भेटून जातं ठाकूरवाडीत. तर आपण जाऊयात आता पायथ्याची पायथ्याशी जे की आहे आपलं ठाकूरवाडी. तर भेटूयात पायथ्याला. आपल्याला पार्किंग दिसेल. तर पार्किंगचे जी प्राईज आहे ती टू व्हीलरसाठी तीस रुपये आणि फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये. आणि इथं प्रॉपर असे स्टॉल आहेत जिथे आपण नाश्ता वगैरे करू शकतो. आणि आता आपला ट्रेक चालू होतोय. मित्रांनो, समोर जो दिसतं आहे तेच आहे आपला कलावंतीण आणि प्रबळगड. जी खिंड दिसतीये त्याच्या लेफ्ट साईडला आहे कलावंतीण आणि राईट साईडला आहे प्रबळगड. तर जाऊयात आपण. मित्रांनो, ट्रेक चालू केला आहे आपण, दहा मिनिटे वरती चालत आलो आहे. तर आजचा ट्रेक थोडासा लॉंग होणार आहे. आपल्याला खिंडीपर्यंत जाण्यासाठी कमीत कमी अडीच तास लागतील. तर आपण जातोय आणि आज आपल्यासोबत आहे विकास भाऊ.
नमस्कार. नमस्कार.
हे तुम्हाला माहीतच असतील, आपण कोथळीगड सोबत केला होता, तिथंच ओळख झाली विकास भाऊंसोबत आणि आता बऱ्यापैकी मैत्री झाली. तर आपली जी बाकीची पब्लिक होती ती जरा बाहेर गेली आहे, मग विकास भाऊचा आणि आमचा प्लॅन झाला. तर जातोय आता आणि आशा करतो की आपण लवकरच खिंडीपर्यंत पोहोचू. मित्रांनो, सह्याद्रीमध्ये आता आपल्याला सगळीकडेच कारवीची फुले बघायला मिळतील आणि इथे पण खूप सुंदर अशी कारवीची फुले दिसत आहेत.
वाटेत आपल्याला खूप सारे स्टॉल लागतील, तर पाणी वगैरे कॅरी करण्याची गरज नाही. आपल्याला इथे नाश्ता, मॅगी वगैरे, पोहे भेटून जातील. मित्रांनो, कलावंतीण दुर्गाला येण्यासाठी खूप इझी असा रस्ता आहे. आपण खूप कमी कॉस्टमध्ये इथपर्यंत येऊ शकतो. आपल्याला रेल्वेने panvel स्टेशनपर्यंत यायचं आहे. panvel स्टेशनच्या बाजूलाच panvel चं बस स्टँड आहे. तिथून आपण कर्जतला जाणारी, खोपोलीला जाणारी किंवा लोणावळ्याला जाणाऱ्या कुठल्या पण बसमध्ये शेडुंग फाट्यापर्यंत येऊ शकतो. शेडुंग फाट्यापासून आपल्याला टॅक्सी किंवा रिक्षा मिळून जाते. जर तुम्ही कर्जत मार्गे येत असाल तर सेम कर्जतवरतून panvel ला जाणाऱ्या बस थ्रू आपण शेडुंगला उतरू शकतो आणि तिथून आपण रिक्षा करून सरळ ठाकूरवाडी या गावात येऊ शकतो. ठाकूरवाडी गावात येण्यासाठी डायरेक्ट panvel वरून स्पेशल बस पण आहे, पण त्याची फ्रिक्वेन्सी खूप कमी असल्यामुळे आपल्याला काही वेळ वाट बघावी लागू शकते. तर हा खूप इझी आहे की आपण बसने डायरेक्टली शेडुंग फाटा आणि तिथून पुढे रिक्षाने इथपर्यंत येऊ शकतो, जो की आहे आपला पायथा. मित्रांनो, तिथे एक स्टॉल आहे, तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागेल. आणि आपल्याला हा जो पॅच आहे इथपर्यंत येण्यासाठी रस्ता थोडा खराब आहे, एकदम प्लेन असा सरफेस आहे तिथं, म्हणजे थोडीशी चढाई आहे, पायऱ्या वगैरे नाही आहे. मित्रांनो, वाटेत आपल्याला ही मारुती रायाची आणि ही मंगलमूर्तीची मूर्ती लागते. तर खूप छान अशा या मूर्त्या आहेत ज्या की दगडात कोरलेल्या आहेत. वाटेत ज्या मूर्ती लागल्या तिथून पुढे थोड्याशा पायऱ्या लागतील ज्या की तुटलेल्या आहेत, पण आपण आरामात तिथून जाऊ शकतो. मित्रांनो, जवळपास आपण फोर्टी पर्सेंट ट्रेक आपला कंप्लीट केला आहे. आता पुढे गेल्यावरती आपल्याला प्रबळमाची गाव लागेल. गाव चांगल्या प्रकारे मोठं आहे, तिथं आपली जेवणाची, राहण्याची, कॅम्पिंगची सोय होऊ शकते. आणि मेन म्हणजे इथं जेव्हा सीझन चालू असतो trekking चा, आपल्याला वाटेत खूप सारे स्टॉल लागतील जिथे आपल्याला पाणी, नाश्ता, मॅगी, सरबत वगैरे आरामात भेटून जाईल. पण प्रॉब्लेम आहे ऑफ सीझनला. ऑफ सीझनला इथं जास्त कोणी येत नसल्यामुळे हे स्टॉल बऱ्याचपैकी कमी होऊन जातात. इथपर्यंत येण्यासाठी मी जि जिथं बसलो आहे प्रबळमाची गावाच्या अगदी खाली, इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागेल, कारण येणारा येणारा रस्ता आहे तो खूप लांब आहे आणि इथून पुढचा जो ट्रेक आहे तो खूप कमी वेळेत कंप्लीट होईल. म्हणजे इथून आपल्याला खिंडीपर्यंत जाण्यासाठी मॅक्झिमम पंचेचाळीस मिनिटे किंवा एक तास लागू शकतो.
तर मित्रांनो, आपण कलावंतीनला जातोय आणि आपल्याला वाटेत एक कॅम्प साईट लागली आणि त्याचे ओनर आहेत निलेश सर. तर ते जरा आपल्याला पुढची माहिती देतील.
अ, नमस्कार मित्रांनो, मी निलेश भुतांबरा. अ, आमचं गाव आहे प्रबलमाची. जेव्हा तुम्ही बेस अ, आपला प्रबळगड किंवा कलावंतीला ट्रेकला येतात तेव्हा आपल्या बेस प्रबलमाची गावामध्ये आपल्या लेफ्ट साईडला कॅम्प साईट आहे. तर इकडे आम्ही कॅम्प आणि आमचे थोडेसे कॉटेजेस पण आहेत. मोस्टली आम्ही रेनी सीझनचा टार्गेटला कॉटेजेस ठेवलेत, म्हणजे तुम्हाला त्याचा एक्सपिरियन्स चांगला भेटेल. आता विंटर सीझन आमचा का टेंटचा असतो, अ, म्हणजे ट विंटरला तुम्हाला व्यवस्थित कॅम्प फायर वगैरे करता येते. दुसरं की अ, तुमचं काय दुसरं प्लॅन असेल, थोडंसं बाहेर बसता येतं थोडंसं आणि व्यवस्थित कॅम्प्स कॅम्प आपल्याला करता येतो. तर आपण टेंट देतो आणि कॉटेजेस पण देतो. इकडे आपला परिसर बघितला तर अ, चारी बाजून डोंगर आहे. तिथून आपल्या इथून जो व्ह्यू पॉईंट आहे समोर तिकडे चांदीर दिसते. अ, इकडे श्रीमलंगगड आहे आणि बाजूलाच इकडे माथेरान आणि पेपकिला आहे आणि मागे आपलं असं कलावंती आणि प्रबळगडचा व्ह्यू आहे. तर अ, अशी छान सुंदर <laughs> जागा आहे. तुम्ही नक्कीच आमच्या कॅम्प साईटला व्हिजिट करा आणि मस्त लोकल फूड देतो आम्ही, चुलीवरचं जेवण असतं, तर नक्कीच एक्सपिरियन्स घ्या.
तर नक्कीच मित्रांनो, खूप छान आम्ही व्ह्यू बघतोय तर खूप छान आहे आणि आता लवकरच इथं कॅम्पिंगचा प्लॅन करू.
हो.
तर तुम्ही पण येत असाल तर एक वेळेस नक्कीच या साईडला व्हिजिट करा, खूप छान आहे. मी तुम्हाला प्रॉपर असा रस्ता सांगतो की कुठून आपल्याला कुठे यायचं आहे. थोडं आतमध्ये असल्यामुळे आपल्याला स्किप होऊ शकतो हा स्पॉट, पण मी प्रॉपर माहिती देतो. एक वेळ अवश्य इथं भेट द्या आणि निलेश सरांसोबत बोलणं करून घ्या. मित्रांनो, आपण आत्ता जे निलेश सरांचं कॅम्पिंग बघितलं त्याच्यासाठी जाण्याकडे तिकडे जाण्यासाठी आपल्याला इथून रस्ता आहे. हे जे हॉटेल सोम वगैरे दिसते तिथून आपल्याला लेफ्ट लेफ्ट साईडला जायचं आहे जाताना. तर पुढे गेल्यावरती प्रॉपर असा रस्ता लागतो, तो रस्ता सोडायचा नाही. डायरेक्ट आपण लास्टला गेल्यावरती आपल्याला त्यांचं ठाकरगडी नावाचं कॅम्पिंग साईट भेटेल, जे की खूप छान आहे. इथे एक वेळ अवश्य भेट द्या. आपण आता प्रबळमाची या गावातून वरती जातोय आणि आपल्याला समोर दिसू शकते आपली kalavantin durg. खूप भव्य असा वॉच टॉवर आहे हा. आणि जे प्रबळमाची गाव आहे त्याची वाडी वस्ती पुढे आहे. इथं थोडंसं आपल्याला कॅम्पिंग साईट लागतील आणि खूप सुंदर असा हा लोकेशन आहे.
इधर सीधा.
हां हां मित्रांनो, इथे येऊन जरा रस्ता डिवाइड होतो.
Thank you,
इकडं प्रबळगडकडे जातो आणि सरळ इकडं कलावंतींसाठी सरळ रस्ता जातो.
thank you.
मित्रांनो, बघू शकता भात शेती, इथं भाताला सुंदर अशा उंबे आले आहे आणि लवकरच याला तांदूळ लागतील. तर रस्ता जरा बंद आहे, थोडंसं कन्फ्यूज व्हाल, पण थोडीशी उडी मारून आपल्याला पुढे जायचं आहे. तिथं गावकऱ्यांनी बॅरिगेट्स लावून लाकडाचे रस्ता बंद केला आणि बघू शकता भात शेती. तर जातोय वरती, जवळपास आपला अजून फिफ्टी पर्सेंट गड बाकी आहे. आणि जे बोलत होतो ना बॅरिगेट्स लावले, तर हे वाले बॅरिगेट्स आहे. तर आपल्याला इथून वरती जायचं.
आणि पाठीमागं बघू शकता कलावंतीण प्रबळगडची खिंड. तर आता जातोय आपण खिंडीच्या दिशेने. जसं आपण प्रबळमाची गाव पार करतो, थोडंसं पुढे आल्यावरती आपल्याला जंगल ट्रेक चालू होतो. खूप घनदाट असं जंगल आत्ताच्या म्हणजे या कालावधीत आत्ता इथं खूप घनदाट असं जंगल आहे आणि हवा नसल्यामुळे खूप जास्त दम लागतोय. मित्रांनो, वरती आल्यावरती आपल्याला खिंडीच्या एकदम बाजूलाच इथं एक छोटीशी गुफा पाहायला मिळते. तर तुम्ही बघू शकता, हीच आहे गुफा. आता जातोय गुफेमध्ये आणि तुम्हाला जरा व्ह्यू दाखवतो. तर आपण इथं जाऊ शकतो आरामात, फक्त टॉर्च वगैरे जवळ ठेवायला लागतं. समोर गेल्यावरती एक लेफ्ट साईडला टर्न आहे आणि त्या टर्नमध्ये आतमध्ये खूप मोठी अशी रूम टाईप आहे. तर इथं हा एक टर्न आणि टर्न नंतर परत एक टर्न आणि समोरच आहे खूप मोठा रूम. तर बघू शकतात खूप मोठा असा रूम आहे आणि त्याच्यात वटवाघूळ फिरते त्याच्यात. तर जातोय बाहेर. मित्रांनो, फायनली आपण येऊन पोचलो आहेत कलावंतीण दुर्गच्या खिंडीमध्ये आणि इथून पुढे चालू होतो आपला चित्तथरारक असा ट्रेक. तर या ट्रेकसाठीच पब्लिक एवढा तीन ते चार तासाचा चढउतार करून वरती येते. तर बघूयात आपला एक्सपिरियन्स कसा राहतो. मित्रांनो, समोर जो दिसतो आहे तो आहे आपला प्रबळगड. खूप छान असा व्ह्यू इथून, खूप डेंजरस.
तर मित्रांनो, खूप डेंजर असा व्ह्यू इथून येतोय आणि खरंच हा चित्तथरारक अनुभव आहे. बाजूला खूप खोल अशी दरी आहे आणि त्याच्या कडेकडेने पायऱ्या आहेत. पायऱ्या थोड्या मोठ्या आहेत. पायऱ्या चांगल्या असल्यामुळे आपण आरामात इथं वरती जाऊ शकतो. आणि हा बाजूचा आहे आपला प्रबळगड किल्ला. जातोय वरती. मित्रांनो, स्टॉलवाल्यांसोबत बोलणं झालं तर स्टॉल फक्त सॅटर्डे संडे चालू असतात, कारण वीकडेजमध्ये इथं गर्दी नसल्यामुळे हे लोक पण इथं स्टॉलला येऊ नाही शकत. तर फक्त सॅटर्डे संडे लक्षात ठेवा. वीकडेजमध्ये जर येत असाल तर पाणी आणि खाण्यासाठी काहीतरी नक्कीच कॅरी करा. मित्रांनो, एकदम फायनल पॅचवरती येऊन पोहोचलो आहे. थोडासा इथं प्रॉपर पायऱ्यावरती नाही, दगड वाट आहे, तर आपल्याला व्यवस्थित चढून वरती जायला लागेल. तर आता आपण एकदम शेवटच्या टप्प्याच्या जवळ आलो आहे. एक दोन मिनिटात आपण तिथे पोहोचू. म्हणजे हा जो सर करतोय वरती जातोय हा लास्ट आहे आणि वरती आपल्याला एक सुळका लागेल. तर आपण फायनली वरती येऊन पोचलोय आणि वरती जो सुळका आहे तोच राहिलाय फक्त. तर बाजूला आपल्याला प्रबळगड दिसतो पाठीमागं. हा कलावंतीण दुर्गचा एकदम लास्टचा सुळका आहे, ला लास्टचा पॅच आहे, जो की आपल्याला रोपच्या साहाय्याने वरती जावे लागते. तर रोपसाठी पर पर्सन तीस रुपये गावकऱ्यांची फीज आहेत. तर सोबत तीस रुपये कॅरी करा. तर इथं दोन असे रोप लावलेले आहेत आणि आपल्याला असं रोपच्या साहाय्याने वरती जावं लागतं.
घ्या, त्यात घ्या.
आणि रोपच धरा दोन्ही हाताने. तुम्ही पाय फक्त लावा इथे. दोन्ही हातात धरा, रोप धरा तुम्ही दोन्ही हातात. पाय घ्या वर.
पडाय तर नाही.
नाही, रोप धरा. सोडा. एक हात घ्या पुढे सर्विस घ्या, सर्विस. ओके.
मित्रांनो, वरती खूप जास्त असा स्पेस नाही आहे, एकदम छोटीशी अशी जागा आहे. आणि आपला kalavantin durg फेमस आहे त्याच्या नाईंटी डिग्रीच्या स्टेअरसाठी. या स्टेअरचा अनुभव घेण्यासाठी लोक खूप दूरवरून येतात आणि हा सेकंड मोस्ट डेंजरस फोर्ट म्हणून मानला जातो. तर तुम्ही बघू शकता, इथून आपण रोप क्लाइंब करून वरती आलो आणि इथं महाराजांची खूप छान अशी मूर्ती आहे आणि आपल्याला आजूबाजूचा सगळा परिसर दिसू शकतो. तर समोर आपल्याला चंदेरी, पेप फोर्ट, त्यानंतर इरशाळगड वगैरे एकदम क्लिअरली दिसू शकतात. आता जरा धुका असल्यामुळे ते एवढं विजिबल नाही आहे, कॅमेरामध्ये ते नाही दिसणार, पण डोळ्यांना एकदम व्यवस्थित दिसू शकतं. मित्रांनो, आपला कलावंतीण दुर्गचा ट्रेक पूर्ण झाला आहे आणि इथून पुढे आपला प्रबळगडचा ट्रेक चालू होईल. तर हा जो येणारा व्हिडिओ आहे, तुम्ही जो व्हिडिओ बघताय तो दोन पार्टमध्ये डिवाईड असेल. एक तर असेल आपला kalavantin durg आणि याचा दुसरा पार्ट असेल आपला प्रबळगड. तर आपण इथून आता सरळ जातोय प्रबळगडच्या दिशेने. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलमध्ये नवीन नसाल तर सबस्क्राईब करा आणि आपण लवकरच भेटूयात प्रबळगडच्या प्रबळगडवरती.